अकोला जिल्हा परिषदेत निवडणूकपूर्व हालचालींना वेग आला आहे. आचारसंहिता लागू होण्यापूर्वी विकास कामे मंजूर करून घेण्यासाठी ठेकेदारांचा ठिकठिकाणी जमाव दिसतो आहे. या पार्श्वभूमीवर प्रशासनाच्या पारदर्शकतेवर मोठा प्रश्नचिन्ह उभा राहिला आहे. अकोला जिल्हा परिषदेच्या विविध विभागांमध्ये गेल्या काही दिवसात ठेकेदारांची अचानक वाढलेली वर्दळ चर्चेचा विषय ठरली आहे. बराच काळ शांत असलेली जिल्हा_परिषद आता आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पुन्हा गजबजून गेली आहे. आचारसंहिता लागण्यापूर्वीच विकास कामे, दलित वस्ती सुधारणा योजना आणि इतर योजनांसाठी ठेके मंजूर करून घेण्यासाठी ठेकेदारांनी हालचाली सुरू केल्याचं स्पष्ट दिसतंय. नागरिकांमध्ये चर्चा आहे की ही विकासाची धावपळ आहे का की निवडणूकपूर्व ठेकेदार राजाचं पुनरागमन? जिल्हा परिषदेच्या अनेक विभागांमध्ये काही माजी सदस्य, स्थानिक नेते आणि अधिकाऱ्यांच्या मर्जीतील ठेकेदार सक्रिय असल्याचे बोलले जाते. यामुळे प्रशासनाच्या निष्पक्षतेवर आणि पारदर्शकतेवर संशय निर्माण झाला आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यासमोर या परिस्थितीचं मोठं आव्हान उभं राहिलं आहे. भ्रष्टाचाराला आळा घालून पारदर्शक कारभार सुनिश्चित करणे हे त्यांच्या कार्यपद्धतीची खरी कसोटी ठरणार आहे. दरम्यान नागरिकांमध्ये या हालचालींबद्दल नाराजी असून ठेकेदार आणि प्रशासनातील संगनमताविरोधात आवाज उठवण्याची तयारी दिसून येत आहे.